जय देवी जय देवी जय लक्ष्मी देवीला ना माझे कानातले घातलेत ना, एवढं मस्त वाटतंय ना, खतरनाक. चला वाजले साडेपाच. इकडं टाकले सोयाबीनची भाजी. हम्म. आता भाकरी बनवून घेते. थंडी वाजते हो, थंड हवा येते. हा आहे बा. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला सुंदर सकाळ झालेलं आहे, कामंसुद्धा बहुतेक झालेत. झाडू मारून झालं, डाळ झाली, भात झाला, आता कारल्याची भाजी टाकले. लोक मच्छी खातील तर मच्छी फ्राय करायला लागेल ते दुपारी. तर सगळं झालं, कारल्याची भाजी फक्त याच्यावर गॅसवर आहे. भांडी घासून झाली, भांड्यांचा पसारा उरकलेला आहे. आणि काल नित्यांच्या चड्ड्या धुतल्या, आता कपड्यांचा ढिगारा आहे तो आता संध्याकाळी निघेल. संध्याकाळी मशीन लावू, पाणी येणार एकदम फास्टमध्ये तेव्हा. आता आहे बारीक बारीक, रात्री आला नित्यांशने बिलकुल रात्री झोपून नाही दिली. काय रात्रभर नुसता काय चालेल त्याचं त्यालाच माहिती. तर सकाळी काहीतरी सहा वाजता झोपलाय तो, तर आता अजून उठला नाही. गौरांश आत्ताशी उठलाय. दहा दहा वाजले, किती वाजले? दहा. बरोबर दहा वाजलेले आहेत आणि दहा वाजता माझं सगळं काम झालेलं आहे आणि मस्त वाटतंय काम झालं आहे तर. आणि मला असं वाटलं की आज आहे दत्त जयंती, पण आज नाही आहे, उद्या आहे दत्त जयंती आणि उद्याच गुरुवार आहे. तर चला माझं तर जेवण झालं, म्हणजे सगळं झालं असं. आता गौरांची आंघोळ करते, गौरांशला आंघोळीला नेते, मस्तपैकी त्याची आंघोळ करते, मग नित्यांची आंघोळ करते. मेन म्हणजे मला त्याची मालिश करायची. तुम्हाला वाटलं की नित्यांश रडला. आता केस वगैरे विंचरून घेते, गौरांशला आंघोळीला नेते, चपाती करते तीन चार, एक आहे पण दुपारी बाबांना लागते म्हणून पटकन पीठ मळते पहिला, चपाती बनवते, तीन चारच बनवते, जास्त नाही बनवत. म्हणजे काम झालं माझं. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूया. असं माझं एकदम जेव्हापासून आईंचं म्हणजे कधी आल्या त्या, जेव्हा फार्म हाऊसवरून आल्या ना आई, तर माझं एकदम रुटीनच चेंज झालं खूप खूप म्हणजे खूप चेंज झालं. आणि फटाफटसुद्धा होतं. गौरांशला आता बघूया डब्याला मी शिरा वगैरे देईन ना, तर पटकन बनवून शिरा बनवायला काही टाईम लागत नाही. आणलाय रवा. आता मी एक थोडीशी लिस्ट बनवणार आहे नंतर, मुगाची डाळ वगैरे अशी, आणि मग बेकरीमध्ये जाऊन घेऊन येईल. भाजी पण आणायची आहे मला आता जाऊन संध्याकाळीच, संध्याकाळी बसतात मस्त. तर बघा ना, मी दहा रुपयाची कारले आणलेली चार दाखवते. हे बघा दहा रुपयाची कारले आणलेली मी. ते बाबांना असं लागतं, कांदा बिंदा टाकून नाही लागत.
लसूण मिरचीवर हळद मीठ कडक कडक अशी थोडी. तर भात झालाय, तर डाळ झाली. ही कालची थोडीशी मिक्स भाजी, तर मी चपाती करते. गौरांच्या डब्याला नेण्याचं कॉम्बिनेशन बघा काय आहे, दाखवते तुम्हाला. तर शिरा आणि आलूवडी असं त्याला आवडतं. काय बोलायचं, शिरा आणि आलूवडी आवडतं. मग आता शिरा बनवला आणि आलूवडी मी बनवलेली होती तर ती फ्राय केले आणि एका साईडला त्याला भरव, तर गरम आहे म्हणून थंड करते आणि भरवते जरासं भात. खाल्ले चपाती त्यांनी. आता सव्वा बारा वाजले, आता आई आल्या तर बरं होईल. लेप लावायला गेल्यात म्हणजे याला मी सोडायला जाईल आणि आता भरवते. हाय टाईम तर नित्यांश तर झोपला आहे मस्तपैकी. असं माझं रोजचं डेलीचं रुटीन झालं आहे आता. जेवण तर थोडं होतं लवकर माझं, मी लवकरच सुरुवात करते. आता उद्याचं खूप घाई गडबड होणार आहे. आई उद्या जाणार होत्या लेप लावायला, पण कसं उद्या गुरुवार आहे, दत्त जयंती पण आहे, तर मला दोन्हीकडचा अभिषेक परत जेवण वगैरे सगळंच करायचं आहे, पूजा मांडायची आहे, हे सगळं करायला लागेल. त्याच्यामुळं मग मला टाईम नाही भेटणार आज सं उद्या. आणि उद्या तर नाही, संध्याकाळी तर मला टाईमच नाही भेटणार आज, कारण भाजी आणायची आहे, मुगाची डाळ वगैरे सगळं आणायचं आहे, शेंगदाणे संपले ते रवा आणि उद्यासाठी फळं परत खायचं पान वगैरे असं काही काही घ्यायचं आहे, तर ते मला संध्याकाळी जाऊन आणायला लागेल. तर चला, तर माझं डेलीचं रुटीन हे असं झालेलं आहे, चेंज झालं आहे. आणि आता पटकन भरवते आणि याला स्कूलमध्ये सोडून येते पटकन. थंडी वाजते हो, थंड हवा येते. हा आहे बा. अयो मग लांब पॅन्ट घालला त्याला, लांब पॅन्ट घालशो ना, थंडी वाजती, थंडी वाजती, थंडी थंडी एवढंसा तोंड दिसते <laughs> त्या टोपऱ्यामध्ये. थोडंसंच फिरा हा. मंडळी इथं खोई घेऊन झाले, चहा पिते आता, भांडी पण उरकले, तर याला झोपवतो, चहा पिते आणि मग भाकरी बनवते. चला वाजले साडेपाच, इकडं टाकले सोयाबीनची भाजी, आता भाकरी बनवून घेते. आमच्या इथं ना उद्या दत्त जयंती आहे, दत्त दत्त देव दत्ताची पालखी आले म्हणून बँड वाजताय. चला तर वाजले सव्वा सात आणि हा
म्हणाली हे घे, जातेस ना माझी.
हा माझी
धर.
आंबट गोळ्या आंबट गोळ्या
हे बघ काय
झोपलाय.
अं, भाजी अजून काय आणायचं ते आण बाबा बोलले.
आंबट गोळ्या.
किती घेऊन आलाय ना आलाय.
अगं दहा रुपये नाही, मला ते चिप्स खायचे मग आता भूता खात
अरे आंबट गोळ्या आहेत, आंबट गोळ्या आहेत,
पप्पाला उद्या सांगते मी दहा रुपये दाखवते, दहा आंबट गोळ्या.
आंबट गोळ्या आहेत.
झोपलाय तर जाते मी भाजी आणायला. भाजी आणि रवा,
हा काय आणायचं ते आण ना, तुला दिले पैसे.
मुगडाळ
काय आणायचे अजून तुला पैसे.
मुगडाळ. झोपला आता जाऊन येते. गौरांश कसा जेवतो बघा, हे असा पसारा काढून त्याला जेवायला आवडतं है ना. आणि किती मिनिटात संपणार आहे? पाच मिनिटात. लावू का टायमिंग?
दहा
दहा मिनिटं का दहा तास?
अलिमिटर अलिमिटर
दहा तास. हा एलिमीटर काढेन ना, एलिमीटर. अरे दादाची भाकरी संपली.
काय हो
नित्यांश दादाची भाकरी संपली
नेऊ कुठे देऊ टिपोईवर आतमध्ये.
संपली. मार खाणार आहे आता बघ. आणि माझं इथं बबलू आता किती टायमात संपते ते बघणार आहे मी. कपडे टाकते आणि मग बघते तुला. हा हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आवाज केलेला आहे कामातून, मी पण आत्ताशी ऐकते माझा आवाज. तर आवाजाला काय झालं आहे, जसं घसा खवखत आहे, परत सर्दी थोडीशी नॉर्मलशी, तर त्याच्याने आवाज बघा कसा झाला आहे. आणि हा आहे दुसरा दिवस, नेक्स्ट डे. तर काल मी काही जास्त शूट नाही केलं. आज दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला, तर मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मलासुद्धा मांडायचं आहे. तर सगळे आता तयारी केली मी, तिकडची आता पूजा केली, बघितलं असाल तुम्ही, अभिषेक केला आणि आता चाललेले आहे मी मंदिरात. पटापट तिकडचा अभिषेक करून येते. उठलेले मी सात वाजताच, पण नित्यांचं आता असं झालं ना, सहा वाजता उठतो ना तो डायरेक्ट झोपायला साडेसात आठच वाजवतो. त्याच्यामुळं मग माझा तिथं टाइमपास जातो. तरी नशीब झोपला साडेसातपर्यंत. मग साडेसात वाजता उठून पटकन आंघोळीला गेली. मग आता साडेआठ वाजायला काहीतरी दहा मिनटं बाकी आहे, तर पटापट मी मंदिरातला अभिषेक करून येते आणि मग जेवणाची तयारी, खिचडी करायची, मग जसं असतंय आपलं ते सगळं, मग प पूजेची मांडणी वगैरे सगळे ती तयारी करायची. तर चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये आपण बघूया आजच्या दिवसात काय होतं आहे. आणि आज दत्त जयंतीसुद्धा आहे, तर दत्त जयंतीचा सुद्धा तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
तर आता मी घेतलेला आहे चहा प्यायला. ते मंदिरातून आले आणि पहिला चहा ठेवला. बोललो पहिला चहा पिते. चहा पिल्याशिवाय कोणतं काम होणार नाही आणि थंडीसुद्धा होती आणि <clears throat> एनर्जीला चहा ही पाहिजेच पाहिजे आणि सकाळी चहाची सवय असल्यामुळं लागतोच लागतो चहा. तर मस्तपैकी आता मी चहा पिऊन घेते आणि मग कामाला सुरुवात करते. तर इथं माझी कामं चालू झालेली होती. तर चहा वगैरे पिला मस्त आणि मग मी घेतलं साडी नेसून घेतली, कारण बोललो साडी राहू दे, मला असं मॅक्सीवर जास्त नाही आवडत, म्हणून मग मी साडी नेसून घेतली. आणि ही साडी मला मी दाखवलेलं तुम्हाला व्लॉगमध्ये. तर ही साडी मला दिलेली आईंनी. माझा मी ब्लाऊज शिवून घेतला आणि केस धुतलेली ती अशीच बांधून घेतली. ती काय मला नंतर एकदम टाईम भेटला तर खूप लेट, त्याच्यानंतर मग मी केस वगैरे नीट गुंता वगैरे काढला. आणि इथं मी ठेवलेलं, मी टाकत होते वरण, कारण लवकर आपलं जेवण, सॉरी वरण नाही, मसूरची डाळ, कारण जेवायला भाऊ आणि बाबा दोघंच होते. आम्ही आमचा दोघांचा उपवास होता. तर दोघंच होते म्हणून थोडीशी मसूरची डाळ टाकत होते मी. आणि आईंनी एका साईडला खिचडी टाकलेली, कारण बाबांना नाश्त्याला पाहिजे होती खिचडी, नाहीतर मग मी नंतर टाकली असती.
चला मंडळी, तर ही वाली मी साडी नेसलेली आहे अशी, आणि कशी दिसते नक्की सांगा. ब्लाऊज शिवलेला आहे, तयारी झालेली आहे. फक्त आता गजरा बघूया, वेणीवाली आली तर गजरा घेणार. एका साईडला मसूरची डाळ टाकली, आईने खिचडी टाकली आणि आता मी मेथीची भाजी बनवून घेते. जेवण झालं म्हणजे माझं फटाफट पूजा मांडायला मोकळी मी. आता पावणे दहा वाजलेत, दहा वाजेपर्यंत मी मांडायला बसणार. दोघं अजून झोपलीत, आंघोळी बाकी आहे त्यांची, त्याच्या अगोदर मी करून घेते. चलो मंडळी, जेवण वगैरे झालं माझं आणि आता मी पूजा मांडायला घेतले. इथं रांगोळी वगैरे काढले, दोन पाट लावलेत. आता पटापट मांडून घेते देवपूजा करून आणि मग दाखवते. नित्यांश जागा आहे का झोपलाय काय माहिती नाही. <clears throat> मी हार बनवलेले सुद्धा आणि इथं घेतलेत पण, तर याच्यातनं एक देवाऱ्याला घालते आणि दुसरे ठेवून देते.
तुला डायपरच्या बाहेर आलाय सांगते सुसू. पण काढूया आपण, चल डायपर काढूया आपण हा.
लक्ष्मी देवीला ना माझे कानातले घातलेत ना, एवढं मस्त वाटतंय ना, खतरनाक. असं बघून ना मन भरून आले. एव कानातले घातलेत ना, एकदम भारी वाटतात, एकदम भारी, खूपच भारी दिसते देवीचा चेहरा. बघा दाखवते तुम्हाला, हे बघा केवढं छान वाटतं, केवढं छान वाटते. मला असं वाटतं की गेल्या गुरुवारी मी का घातले नाही हे कानातले. हे होते पण हे ना याचा एक कानातला आता कुठं पडला काय माहिती नाही. मग मी बोललो की हे घालते, खूपच खूपच भारी वाटतात. आणि हे मी वेणी घात हे केलेली. आणि ही अशी माझी पूजा आहे. आता रांगोळी जरा कलर भरायचे. तर काल फुल आणलेला, काल मस्त फुलला आणि आज बघा कसा पेंगला, काय माहिती कशामुळं. तर हे दोन दिवे असे लावलेत मी पण त्या. आणि हे असं मांडून झालेलं आहे माझं. आता पोथी वाचायची, आरती करायची की झालं. खूपच मस्त वाटते, खूपच मस्त. असं व्हिडिओमध्ये पण तुम्हाला नाही समजणार, ओरिजिनली असं खूप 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 भारी वाटतंय, खूप. श्री महालक्ष्मी नमनाष्टक. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी कुमारी वैष्णव ब्रह्मे महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्वहृदय सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरदेवी महालक्ष्मी नमस्तुते. श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने संपत्ती समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भक्तांच्या ठिकाणी ती छायाशक्ती, तृणा, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, जय सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा. देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू लक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू लक्ष्मी. जय देवी जय देवी करवर. चला मंडळी, चालले आता मी गौरांशला स्कूलमध्ये सोडायला.
मला गेला.
खेळायलाच नाही भेटणार.
आणि आज मीटिंग आहे वाटतं पाच वाजता, तर मग मला जेवण ना लवकर बनवायला लागेल.
मा मा
तर मग मी तीन वाजता सुरुवात करेल जेवण बनवायला, म्हणजे टेन्शन नाही. चला आज दत्त जयंती आहे तर तिथं दत्त जयंती आहे, बघूया संध्याकाळी गेलो तर मग दाखवेल मी.
खेळाची मीटिंग होत, खेळाची स्पर्धा होत.
तर आता वाजलेत अडीचला दहा मिनटं आणि मला जायचं आहे जेवण बनवायला. म्हणजे तीन वाजता जरी सुरुवात करेल पण होता होता टाईम लागेल आणि असं पण लवकर झालं तर बरंच होईल, कारण मग बघू तर तिकडं मंदिरात वगैरे पाय पडायला जायला भेटेल त्यांच्यासोबत, म्हणून आत्ताच सुरुवात करते मी. आता हे झोपता झोपत नाही, आता झोपेल मला असं वाटतंय. कधी बसून झोपवते मी, जवळजवळ अर्धा एक तास जास्त झाला काही झोपत नाही. आता मग आईनी ना गाजर किसून ठेवला आहे, तर मग आता तो मी एका साईडला बारीक गॅस करून चाकण देऊन ते शिजायला ठेवते आणि मग याला झोपवायला येते, म्हणजे तो तरी होईल माझा त्या टायमांमध्ये. तर चला आता जाते मी आणि गाजर हलवा प्रिपेअर करून येते, प्रिपेअर.
आणि आता घेतलेलं होतं मी वरण बनवायला. एका साईडला गाजराचा हलवा सुद्धा त्या टोपमध्ये टोपामध्ये ठेवलेलं करायला बारीक गॅस करून. आईने किसून दिलेलं गाजर, तर मग गाजर हलवा एका साईडला वरण घेतलं करायला. आणि वाजलेले होते अडीच का पावणे तीन काहीतरी, तेव्हा मी जेवण करायला सुरुवात केली. म्हणजे कसं संध्याकाळचं माझं काम तेवढं वाचेल आणि मीटिंगलासुद्धा जायचं होतं, म्हणून बोललो फटाफट फटाफट करते. आता व्हॉइस ओव्हरमध्ये नित्यांशचा आवाज येत आहे, कारण त्याला मी झोपवते आणि व्हॉइस ओव्हर करते, नाटकी करतोय झोपायला खूप. आणि सर्दी झाली, खोकला झाला आहे, त्याच्यामुळं आवाज असावा माझा. तर पटापट पटापट करून घेते जेवण. मग वरणाला मस्त फोडणी दिले आणि आता पाणी टाकून वरण लावणार आहे. आणि मग तोंडलीची भाजी वगैरे बनवायची होती, चपात्या बनवायच्या होत्या, तर त्या काय मी दाखवलं नाही, पण ते सगळं मी नंतर बनवून घेणार आहे. त्याच्यानंतर मग घेतली मी जाळीतली भांडी लावायला आणि भांडीसुद्धा खूप सारी घासायची होती. बेसिंगमध्ये मी टाकलेली होती भांडी, तर ती घासायची आहेत, म्हणून मग आता मी पहिला भांडी लावून घेतले फटाफट. आणि तिकडं गौराज थोडं थोडं रडतसुद्धा होता, मग त्याच्या त्यालासुद्धा बघायचं होतं, त्याला बघत बघतच थोडं थोडं करत होती. मग नंतर मग आईने त्याला घेतला आणि इकडं माझे भांडे घासायचं काम चालू झालं आहे. बोलून नंतरला टेन्शन नको.
आज नवऱ्याला माझ्या कसं उजडले काय माहिती बोलायला की आज थाळी छान दिसते.
सगळं सगळं सांग, जे काय बोलतो सगळं सांग.
हा हे काय
आईच्या बापाच्या टाइम.
आ, मी लगेच देते चटका.
लय नखरे करतात, पण कसं उजडलं काय माहिती नाही रे बाबा. इकडं चपात्या झाल्या, चपाती झाली, काही तोंडलीची भाजी झाली, वरण झाला, गाजर हलवा झाला. अडीच वाजल्यापासून दमले मी, त्याच्यात सर्दी झाली तर एकदम कसं तरीच. फक्त आता राहिले भात, तो मी आल्यावर करेल. आणि आता मी पहिला ओटा वगैरे पुसून जाते, टेन्शन नाही, भांडे वगैरे घासून जाते. वाजलेत किती? चार. आता जरा कोरी चहा ठेवते आणि चहा पिते मस्त. हा कलर छानच वाटतो. मग असा एक कलर घ्यायचा आहे मला पैठणी वगैरे असं मध्ये. मग जायचा विचार आहे आमचा, कधी जातोय बघूया. पण कसा दिवस उजाडला, हा हा हा. बायकोला काय पाहिजे असतं, नवऱ्याने जरा काय बोलतात बोलावं की मस्त दिसते असं तसं, तर ते झालेलं आहे. मी भाजी काढते आणि कुकर घासते.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती राखत रूपे कुसुम कुसुमी, जय देवी जय जय महालक्ष्मी वसती. ही व्हिडिओ ना यांनी काढली, मी गौरांशला बसवला तिथं कारण मस्ती करत होता, आणि नित्यांशला पण घेतलेलं मी मांडीवर, कारण बोला पोती वाजते तर त्याला पण घेते.
तर मंडळी मगाशीपासून काय ब्लॉग शूट केला नाही, एवढा मूड ऑफ झालेला ना माझा, काय सांगू. आणि मीटिंगसुद्धा झाली, आल्यावर मग भात वगैरे टाकला, पोथी वाचली, आरती केली, नैवेद्य दाखवलं. आणि आता आम्ही दोघं बसलो होतो गाजर हलवा खायला, तिकडं आई बाबा बसलेत. आणि जेवण झाले सगळ्यांचं, भांडी वगैरे झाले, आता कपडे थोडेसे टाकायचे आहेत आणि बाकी झाले. एवढं कंटाळले ना आज मी, दुपारी पण मला झोपायला नाही भेटलं, काय नाही, बिलकुल झोप नाही झाली. असं वाटतं आता कधी झोपते. आणि सर्दी झाली त्याच्यामुळे जास्तच डोकं दुखायला लागले. तर असं आहे आता मस्त हीच सेकंड टाईम आम्ही खाल्ला आहे गाजर हलवा. गौरांश तुझं काय चाललंय? लिहिला तू दुसरा शब्द लिही, तू दुसरा शब्द लिही, मी देते नंतर इरेजर. तर व्लॉग हा इथंच एंड करते मी. I hope तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि कुठं मी मंदिरात गेले नाही, काहीतरी झालं असं आणि मग माझा मूड ऑफ झाला एवढं की मला कुठं जायची पण इच्छा नाही झाली, एवढा मूड ऑफ झाला. त्याच्यामुळं मग मी मग इकडं पण नाही गेले, कुठंच नाही गेले, आपली साडी सोडली गप, मंदिरात नैवेद्य वगैरे दाखवून आले. आणि नित्याच्या दोन वेळा माझ्या साडीवर सू केलं, पुरी साडी अशी ओली ओली, त्याच्यामुळं मी काढून टाकले. आणि आता झोपायचं. Bye bye.